खोपोली नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेकडून मॅरेथॉन प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन पार पाडले. यावेळी कार्यक्रमाला प्रभागातील काँग्रेस उमेदवार बेबी सॅम्युअल यांची उपस्थिती असल्याने सेना आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येते.
खोपोली नगरपालिका निवडणूक सेनेच्या सर्वच नेत्यांनी प्रतिष्ठेची केल्याने कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका निवडणुकीत नगरपालिकेवर सेनेचा भगवा झेंडा रोवण्यासाठी शिवसेनेकडून बेरजेचे राजकारण सुरू आहे. शहराचा विकास हाच अजेंडा घेऊन शिवसेना आणि काँग्रेस पक्ष यावेळी प्रभाग क्रमांक 13मध्ये एक दिलाने एकत्र निवडणुकीस सामोरे जात आहे. सेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय पाटील यांनीही शिवसेना आणि काँग्रेस अलायन्समध्ये एकत्र आल्याचे स्पष्टीकरण देऊन इतक्या वर्षाच्या भ्रष्ट सत्ताधाऱ्यांना दूर करून शहराचा विकास साधण्यासाठी सेना काँग्रेस एकत्र आल्याचे सहसंपर्क प्रमुख पाटील यांनी सांगितले.
तर शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते एकमेकाच्या छाताडावर बसून प्रचार करत होते, एकमेकाचे कपडे फाडत होते, वस्त्रहरण करत होते. ते नेते आज त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं एकमेकाच्या जवळ आलेत आणि युतीमध्ये आपला सामना करण्यासाठी ते एकत्रित आलेत. त्यांना माहिती आहे आपल्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मग तुम्ही बेबी सेटना बघणार आहात, त्याच्या अगोदर तुमच्या दोघांच्या पेक्षा भारतीताई फाळेंना 100-200 मतं जास्त या मतदारसंघात देण्याचा प्रयत्न करा.
तर खासदार यांच्या हस्ते यावेळी प्रभाग क्रमांक 13च्या प्रचार कार्याचे उद्घाटन झाल्यानंतर काँग्रेस उमेदवार बेबी सॅम्युअल यांनी खासदार श्रीरंग बारणे यांचा सत्कार केला. यावेळी बारणे यांनी या प्रभागातील जनतेला उमेदवारांना साथ देण्याचे आवाहन केले आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या सगळं कळतं, परंतु हे देखील गोष्ट लक्षात घ्या, येणाऱ्या कालावधीमध्ये मतदार म्हणून देखील आपण सक्षम राहिलं पाहिजे आणि खोट्या आणि चुकीच्या अफवावरती विश्वास न ठेवता चांगल्या उमेदवाराच्या बरोबर आपण उभं राहा.